नमस्कार इचलकरंजीकरांनो, इचलकरंजी शहरात पहिल्यांदाच सिलिकॉन रिअलिस्टिक वॅक्स स्टॅच्यू म्युझियमचा भव्य उद्घाटन सोहळा येत्या 1 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता वेद भवन इथं होणार असून यामध्ये छत्रपती संभाजी महाराज, महाराणी येसुबाई, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मदर तेरेसा, रोहित शर्मा, महेंद्रसिंग धोनी, शाहरुख खान, पुष्पा फेम अल्लू अर्जुन, पंजाबचा प्रसिद्ध गायक दिलजीत दोसांझ यांच्या वास्तवाशी अगदी जुळणाऱ्या सिलिकॉन वॅक्स मूर्ती पाहण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. कला, आकर्षण आणि अद्वितीय अनुभवाचा संगम आता आपल्या शहरातच अनुभवायला मिळणार आहे. म्हणूनच आपण सर्वांनी वेद भवन इथं होणाऱ्या या अद्वितीय सोहळ्याला नक्की उपस्थित राहावं. इचलकरंजीत एक नवीन पर्व सुरू होत आहे आणि या पर्वाचे साक्षीदार व्हा तुम्ही सुद्धा.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वैयक्तिक अंतर्गत संबंधातून शिये फाटा टोप इथल्या फेडरल बँकेच्या ATM परिसरात शनिवारी 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता गोळीबार झाला. या घटनेत दोन व्यक्तींनी पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न केल्यामुळं पिस्तुलातून 3 गोळ्या हवेत झाडल्या गेल्या. यामध्ये एक व्यक्ती जीवघेण्या हल्ल्यातून बचावला. घटनेनंतर जमलेल्या जमावानं पिस्तूल रोखणाऱ्याला बेदम मारहाण केली, ज्यामुळं मोठा अनर्थ टळला. घटनेचे मुख्य आरोपी गणेश शेलार, वय 45, राहणार नागाव, तालुका हातकणंगले याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून पिस्तूल जप्त करण्यात आले. घटनास्थळी शिरोली पोलिसांनी तत्काळ धाव घेतली आणि जमाव पांगवला. यामुळे मोठा अपघात टळला. पोलीस अधीक्षक डॉक्टर योगेश कुमार गुप्ता, अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाची सुरुवात केली. घटना अशी घडली की गणेश शेलार फेडरल बँकेच्या ATMमध्ये पैसे काढण्यासाठी आला असता विजय पवार आणि नितीन पाटील हे त्याच्यासोबत शाब्दिक बाचाबाची करत होते. शाब्दिक वाद वाढल्यावर गणेश शेलारनं त्याच्या ताब्यातील पिस्तूल विजय पवार आणि नितीन पाटील यांच्यावर रोखलं. यावेळी पवार आणि त्याच्यासोबत आलेले काही लोक पिस्तूल हिसकावण्याचा प्रयत्न करू लागले. या झटापटीत पिस्तुलातून 3 गोळ्या हवेत झाडल्या गेल्या. घटनास्थळी असलेल्या लोकांनी गणेश शेलार याला बेदम मारहाण केली. पोलिसांना अज्ञात व्यक्तीकडून या गोळीबाराची माहिती मिळाल्यानंतर ते तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. या घटनेच्या तपासासाठी अतिरिक्त पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी शिरोली पोलिसांना आवश्यक सूचना दिल्या. अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी सांगितलं की ही घटना वैयक्तिक अंतर्गत संबंधातून घडली असून सार्वजनिक ठिकाणी पिस्तूल किंवा अन्य हत्यार उघडपणे आणणं आणि गोळीबार करणं हा गुन्हा आहे. तथापि या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि पोलीस या प्रकरणी योग्य कारवाई करतायत. गणेशोत्सव काळात शिरोली परिसरात घडलेली ही घटना स्थानिक पोलिसांसाठी एक आव्हान ठरली आहे. गोळीबार करणारा आरोपी गणेश शेलार सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे.
टोप शिये फाटा ची गावाची एक माणूस गणेश शेलार, तो आज रोजी नितीन पाटील नावाची इसमावर 3 राऊंड्स फायर केलेले आहे. त्यांच्या विरुद्ध आम्ही 109 BNS आणि आर्म्स ॲक्टची तहत आम्ही केस दर्ज केलेले आहे. आरोपी अटक आहे आणि सगळ्यांना आम्ही आवाहन करतोय, पोलीस प्रशासन, जे लायसन्स वेपन होल्डर्स आहे तो विनाकारण असा कोणाची विरुद्ध फायरिंग करण्याची नाही, तो बेकायदेशीर आहे. कोणी केला तरी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होऊन जाईल आर्म्स ॲक्ट अनुसार आणि जे रिलेव्हंट सेक्शन्स ऑफ BNS अनुसार, आणि तुमचा लायसन्स कॅन्सल करून जाईल. Thank you.
मग सर, वेपनचं लायसन आहे का त्याचं?
हा आहे, लायसन्स आहे.
आहे. हा, मग किती राऊंड झालेत काय, त्याचं कारण काय?
3 राऊंड झाला. त्यांचे कारण असं आहे की त्यांची गावातून एक इलिसिट रिलेशनशिप्सबद्दल त्यांची काही एक वाद आहे.
इलेक्शन आहे.
इलिसिट रिलेशनशिप हां, त्याबद्दल त्यांची काय वाद आहे, ते वादामधून गैरसमज झालेला आहे, त्यामधून त्याची भांडण झाला, तो भांडणातून तो 3 राऊंड फायर केला.
आता आपण किती जण ताब्यात घेतले?
एक माणूस आला, अर्जुन शेलार.
बाकीच्यांनी कोण?
बाईक कोण नाही आहे, फक्त एक माणूस आहे.
मग 4-5 लोकांची नावं आहेत त्याच पुढं ते काय?
आतापर्यंत आमची खात्री जी आहे, 4-5 लोकांचे नाव आलं नाही आतापर्यंत.
हां,
त्यांची इंट्रॉगेशन केलं आणि आमची माहिती येते, त्यानुसार इन्व्हेस्टिगेशनमध्ये कोणीतरी आला त्यांच्यावर पण आम्ही कारवाई करतो.
खरं असं समजलं जातं की विजय पवारवर पिस्तूल रोखलं.
आतापर्यंत प्राथमिक माहितीनुसार तो एअरमध्ये फायर केला आहे 3 राऊंड्स, कोणाची एम नाही केला.
हां, बरं. नाही, कारण की आता तुम्ही नितीन पाटील म्हणताय ना, ते नितीन पाटील आणि शेलारचा इन्व्हॉल्व काय असं?
नितीन पाटीलने एक माहिती दिला अर्जुन शेलारची बद्दल, त्यांची गावामध्ये त्यांच्यावर ह्यांना राग आला, राग येऊन भांडण झाला, भांडणमध्ये तो फायर केला.
हां, बरं. मग कुणाबद्दल नितीन पाटलांनी हे केलं?
एक चौगले म्हणून एक माणूस आहे, त्यांच्याबद्दल काहीतरी एक गैरसमज आला, चुकीची माहिती तुम्ही का दिला माझ्याबद्दल म्हणून तो केलेला
बरं. हां, नाही, आम्हाला असं समजलं की पर्सनल व्यक्तीबद्दल जे माहिती मिळाल्यानंतरच असं काहीतरी गोळीबार प्रकार झाला, हा काय खरा आहे का?
का?
पर्सनल म्हणजे त्यांच्या जे पर्सनल गोष्टी आहेत त्याच्यावर.
हो, पर्सनल गोष्टी आहे, एकदम गैरसमज आहे.
हां
मोस्टली गोष्टी मोठा नाही आहे, परंतु फायरिंग केलं आहे.
हां.
ओके.